नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
धामणगांव व घाटा पिंपरी येथील पूरग्रस्तांना वडगांव शेरी 130 किराणा किटचं वाटप. आष्टी तालुका येथे 14-15 सप्टेंबरला झालेल्या अतिवृष्टीमुळे आलेल्या महापुराने अनेकांचे घर संसार वाहून गेले. अशा आपत्तीग्रस्तांना अनेक ठिकाणाहून मदतीचा ओघ सुरू झाला. माणुसकी अजूनही हरवलेली नाही, ती अस्तित्वातच आहे, हेच यावरून सिद्ध होत आहे. अशाच माणुसकीतून वडगांव शेरी पुणे याच्या वतीनं धामणगांव व घाटा पिंपरी येथे येऊन सदर पूरग्रस्तांना किराणा स्वरूप मदत देण्यात आली.
नमस्कार, मी प्रशांत कदम, वडगाव शेरीकर ग्रुपचा सदस्य आणि ही सर्व आमची टीम. मागील काळामध्ये जो ओला दुष्काळ झाला आणि अनेक गावं ही त्या दुष्काळामध्ये चपाट्यात आली. आम्ही मागे म्हाडा तालुक्यात गेलो होतो, त्या ठिकाणी सिंदफेन असेल किंवा सुलतानपूर असतील, अशा गावांना आम्ही 250-300 किटांची जी मदत केली. आणि त्यानंतरही आम्हाला माहिती पडलं की आमचे मित्र जे आहे अमोलजी यांच्या गाव हे जे आहे आपलं धामणगाव, या ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांनी माहिती दिली की ही जी पाहू शकता आपल्या मागे जी नदी दिसते, ह्या नदीमध्ये अफाट असा पूर आला आणि यामध्ये एक माणसाचा मृत्यू झाला. आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणापासूनच इथे भीमनगर असं आहे, या भीमनगर वसाहतीमध्ये आपले जे बांधव होते त्यांना मोठ्या प्रमाणात फटका पडला. आणि अशी माहिती भेटल्यानंतर माझ्या सर्व मित्रपरिवाराने आणि आम्ही मस्त वडगाव शेरीकर म्हणतो, म्हणजे कोणाचं नाव राहिलं असेल तर माफी मागतो. आणि अशा सर्वांनी घवघवीत असं सर्वांनी मिळून आम्हाला साथ दिली आणि त्या साथीच्या जोरावर आम्ही या ठिकाणी मदत करू शकलो.
आज या ठिकाणी आपल्या धामणगाव येथे गेल्या 15 तारखेला जो मोठा महापूर आला होता, त्या पुरामध्ये आपल्या भीमनगरमधील काही बंधूंच्या घरामध्ये जे पाणी शिरलं होतं, त्या पाण्यामध्ये त्यांचे संसार उपयोगी जे साहित्य वाहून गेलं, लहान लहान लेकरांचे पुस्तकं, धान्य, कपडे हे सारे पावसामुळे वाहून गेले. त्याकरता आज पुणे येथून वडगांव शेरी येथील एक हात मदतीचा वडगांव शेरी येथून आलेले आपले बांधव, आपल्या गावचे सुपुत्र अमोल भोगावत यांचे सर्व टीम यांच्या वतीनं आज या ठिकाणी आले. आपल्याला काहीतरी फुलाची पाकळी त्यांनी चांगल्यापैकी या ठिकाणी जवळजवळ 70 ते 80 किट प्रत्येकाला दिले, कुटुंबाला दिले.
घाटाला पण काही त्यांनी वाटलं. त्याबद्दल मी आपल्या सर्व भीमनगरवासियांच्या वतीने आणि धामणगावच्या वतीने आपले सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. जय भीम.